कुडाळमधील बाबावर्धम थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी या संस्थांच्या संयुक्त विद्यमानं दिला जाणारा आरती प्रभू पुरस्कार यावर्षी मुंबई येथील प्रसिद्ध नाटककार प्रशांत दळवी यांना जाहीर झाला आहे हा पुरस्कार वितरण सोहळा चित्रेम खानोलकर उर्फ आरती प्रभू यांच्या जन्मदिनी शनिवारी आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता एकनाथ ठाकूर सभागृह संत राहुळ महाराज महाविद्यालय कुडाळ इथं आयोजित करण्यात आला आहे ज्येष्ठ कवयित्री नीरजा यांच्या हस्ते हा पुरस्कार दळवी यांना प्रदान करण्यात येणार आहे अशी माहिती बाबावर्धम थिएटर्सचे कार्यवाहक केदार सामंत यांनी आज पत्रकार परिषदेत दिली यावेळी बाबावर्धम थिएटर्सचे संस्थापक चंदू शिरसाट आरती प्रभू कला अकादमीचे अध्यक्ष अनंत वैद्य डॉक्टर संजीव आखेरकर विवेक देसाई प्राध्यापक आवटे आदी उपस्थित होते पाहुयात बाबावर्धम थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी या दोन्ही संस्थांतर्फे सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपला सर्वांना माहिती आहे की कुडाळचे सुपुत्र सुप्रसिद्ध साहित्यिक नाटककार कवी चित्रेम खानोलकर उर्फ आरती प्रभू यांच्या नावे बाबावर्धन थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी या दोन संस्थांच्या मार्फत नाटककार किंवा कवी यांना आरती प्रभू पुरस्कार दिला जातो नाट्य लेखनाच्या क्षेत्रात किंवा कविता लेखनाच्या क्षेत्रात ज्यांची उल्लेखनीय काम आहे अशा व्यक्तींना हा पुरस्कार आपण सन दोन हजार तेरा सालापासून देतो आणि सन दोन हजार तेराचा सगळ्यात पहिला पुरस्कार हा आपण गोव्याचे सुप्रसिद्ध कवी नाटककार विष्णू वाघ यांना दिला होता त्यानंतर दुसऱ्या वर्षीचा पुरस्कार पुण्याचे सुप्रसिद्ध नाटककार सतीश आळेकर यांना दिला होता त्यानंतर दोन हजार पंधरा सालचा पुरस्कार शफात खान दोन हजार सोळा सालचा पुरस्कार ज्येष्ठ नाटककार महेश एलकुंचवार त्यानंतर दोन हजार सतरा सालचा पुरस्कार सई परांजपे त्यानंतर दोन हजार अठरा सालचा पुरस्कार कवी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र डॉक्टर महेश केळुसकर त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीस सालचा पुरस्कार सुप्रसिद्ध कवी किशोर कदम रूप सौमित्र त्यानंतर दोन हजार एकवीस सालचा पुरस्कार प्रेमानंद गजवी दोन हजार बावीस सालचा पुरस्कार आपल्या सिंधुदुर्गचे सुपुत्र मापनगावचे गुरु ठाकूर यांना दिला होता दोन हजार तेवीस सालचा पुरस्कार अरुणा ढेरे आणि गेल्या वर्षीचा पुरस्कार हा पुण्याचे ज्येष्ठ नाटककार चंप्र देशपांडे दे यांना आपण दिलेला आहे आणि आता या वर्षीचा दोन हजार पंचवीस सालचा पुरस्कार मुंबईचे सुप्रसिद्ध नाटककार प्रशांत दळवी यांना आपण जाहीर केलेला आहे आणि हा पुरस्कार वितरण सोहळा येत्या आठ मार्चला चिंत्रेम खानोलकर यांच्या जन्मदिनी संत महाराज महाविद्यालय एकनाथ ठाकूर सभागृहात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे आणि हा पुरस्कार वितरण सोहळा सुप्रसिद्ध कवयित्री निरजा यांच्या हस्ते आणि बाबावर्दम थिएटरचे अध्यक्षा ज्येष्ठ अभिनेत्री सौ वर्षा वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली तसेच व्यावसायिक रंगभूमीवरील सुप्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी बाबावर्धम थिएटरचे संस्थापक आणि आमचे गुरु ज्येष्ठ दिग्दर्शक चंदू शिरसाट आणि कराचे महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाचे उपकार्याध्यक्ष श्री अरविंद शिरसाट यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आठ मार्चला संध्याकाळी साडेसहा वाजता होणार आहे आणि हा पुरस्कार वितरण सोहळा झाल्यानंतर लगेचच डॉक्टर गुरुराज कुलकर्णी प्रशांत दळवी आणि चंद्रकांत कुलकर्णी यांची प्रकट मुलाखत घेणार आहेत हा मुलाखतीचाही कार्यक्रम लगेचच होणार आहे तर या संपूर्ण पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी सर्व साहित्यप्रेमीनी नाट्यप्रेमीनी कविता प्रेमींनी सर्व रसिकांनी उपस्थित राहावं असं मी बाबावर्धन थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी तर्फे आवाहन करतो पुरस्काराचं स्वरूप हे रोख रुपये एकवीस हजार मानपत्र सन्मानचिन्ह शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ असं पुरस्काराचं स्वरूप आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा